नमस्कार, मी ज्योती पाटील. पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय राजस्थानमध्ये रक्षाबंधन आणि तीजमध्ये बनवली जाणारी घेवर. घेवरची रेसिपी एकदम दिसायला खूप अवघड वाटते पण करायला तितकीच सोपी आहे. पाहू शकता एकदम जाळीदार असा आपला घेवर आपण बिना साच्याचा बनवला आहे. हे विश्वास नाही बसत आहे ना, तर आपण आज बिना साच्याचाच हा घेवर बनवलेला आहे. त्याची रेसिपी डिटेलमध्ये तुम्हाला मी पुढे सांगितलेली आहे. तर कशा पद्धतीने सर्व केला जातो ते दाखवते इथे. त्यावरती आपण शुगर सिरप टाकून घेणार आहोत. यामध्ये तर खरं तर हलवाई लोक हे डीप करून घेतात शुगर सिर सिरपमध्ये, पण आपण वरतूनच टाकणार आहोत, कारण घरी खाण्यासाठी आपण जास्त गोड असं खायला नाही आवडत. त्यामुळे इथं आपण घेणार आहोत मलाई रबडी. आता रबडी बऱ्याच प्रमाणामध्ये घट्ट सुद्धा असते, तर आता माझ्याकडनं जास्त घट्ट झालेली नाही, इथे थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये राहिलेली आहे. जर आपण वेळ असेल तर फ्रीजमध्ये जर ठेवली असती तर ही थोडेफार घट्ट झाली असती. तर आता थोड्या क्वांटिटीमध्ये होती म्हणून मी जास्त याला वेळ नाही दिला घट्ट होण्यासाठी. इथं प्लेटिंगसाठी आपण काजू, बदाम, पिस्ते आणि गुलाबाच्या पाकळ्या चांदीवर असं सुद्धा लावू शकता आणि रबडीपेक्षा आपण यावरती आईस्क्रीम सुद्धा वापरू शकतो. ते साहित्य पाहूया. इथे तूप घेतलेलं आहे मी गरम करून. तूप इथे मी सहा चमचे वापरणार आहे. चमचा अगदी पाहू शकता पोहे खायचा हा चमचा आहे. साहित्य अगदी आपल्या घरातली घरातच आहे आणि मोजकं साहित्य आहे. सहा चमचे इथे मी बरोबर मोजून तेल घेतलेलं आहे. इथे मी बर्फाची एक वाटीमध्ये बर्फ ठेवला होता, तो बर्फ यामध्ये असा फिरवून घ्यायचा आहे. आता हा कशामुळे फिरवायचा आहे, आपल्याला तूप जे आहे ते पातळ केलेलं आहे व्यवस्थित असं एकदम बटर फॉर्ममध्ये येण्यासाठी आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. ही प्रोसेस तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण मिक्सरमध्ये काय होतं, थोडीशी क्वांटिटी असल्यामुळे मग मिक्सर आपलं जास्त गरम होण्याची शक्यता असतं. त्यामुळे अशाच पद्धतीने केलं तरी अगदी तुम्हाला हे पाच मिनिट प्रोसेस करावी लागणार आहे. एकदम बटर फॉर्ममध्ये हे जे बटर आहे, तूप आहे, बटर फॉर्ममध्ये यायला लागलं, क्रीमी टेक्स्चर यायला लागलं की हे आपल्याला प्रोसेस बंद करायची आहे. तर माझ्याकडे आता हा डिझाईनचा टोप आहे, त्याच्यामुळे थोडंसं साईडला चिटकत आहे. जर तुमच्याकडे प्लेन असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर या पद्धतीने आता याला फिरवत राहायचे. पाहू शकता एकदम घट्ट झालेला आहे. आता हा आपण बर्फाचा तुकडा जो आहे ते आता थोडा वेळ फिरवून बाजूला काढून घेऊया आणि नंतर मग काय करायचंय, अशाच पद्धतीने आता याला हाताने फेटून घ्यायचंय. एकदम क्रीम टेक्स्चरला आलं की समजायचं आपलं हे बटर जे आहे तो व्यवस्थित झालेला आहे एकदम. आता ही प्रोसेस मग आपण या पद्धतीने जर केली तर आपला जो घेवर आहे त्याला खूप सुंदर अशी जाळी येणार आहे. ही प्रोसेस करण्यासाठी थोडासा वेळ लागेल, पण त्याचा जो रिझल्ट आहे तो खूपच मस्त आहे. तर पाहू शकता आपला मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये थोडासा आणखी वेळ द्यावा लागणार आहे. या पद्धतीने आता पाहू शकता एकदम हलका हलका व्हायला लागला. याचा कलर सुद्धा खूप बदललेला आहे, एकदम क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. आणि हे कसं झालं हे ओळखायचं ते सुद्धा मी पुढे सांगितलेलं आहे. आपण ज्यावेळेस व्हिप्ड क्रीम करण्यासाठी घेत असतो त्याला जसं टोक येतो त्या पद्धतीने यायला सुरुवात झाली की तूप आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. ही स्टेप आपल्याला या इथंपर्यंत फॉलो करायची आहे. आता यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून टाकायचं आहे, कारण बर्फाचं यामध्ये पाणी शिल्लक राहिलेलं याच्यात ठेवायचं नाहीये. तर इथं मी घेतलेलं आहे दोनशे ग्राम मैदा. आता दूध घेतलेलं आहे पाव वाटी, म्हणजेच अर्धा कप समजू शकता मैद्याचा आपल्याला चौथा भाग इतकं दूध घ्यायचं आहे. दोन्ही पण आपल्याला एकत्र एकदम टाकून घ्यायचं नाहीये, थोडं थोडं करत तीन बॅचमध्ये आपल्याला मैदा इथं वापरायचा आहे, जेणेकरून गुठळ्या नाही झाल्या पाहिजे आणि व्यवस्थित असं त्याचं बॅटर तयार झालं पाहिजे. आपण दूध आता दोन स्टेपमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता नंतर काय करायचं आहे, हे पूर्ण मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. एकाच डिरेक्शननं फेटायचे, कुठेही याच्यामध्ये गुठळ्या नाही व्हायला पाहिजेत. व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये आता बरेच जण सांगितलंच जातं की एकदम थंड पाण्याचा वापर करा, पण यामध्ये आपल्याला थंड पाणी कुठेही वापरायचं नाहीये. नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी घ्यायचंय. मी इथं थंडच वापरलेलं आहे, मला जो अनुभव आला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण यामध्ये आपण तूप वापरलेलं आहे आणि पाणी एकदम थंड जर टाकलं तर तूप जे आहे ते एकदम असं दाणेदार व्हायला सुरुवात होतं आणि मग कुठेतरी मग आपलं चिपचिप व्हायला सुरुवात होतं. त्यामुळं नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी यामध्ये कधीही टाकलेलं चांगलं, मी तर हेच बेस्ट समजेल, कारण मला जो अनुभव आला ते तुमच्यासोबत जास्त किचकट होऊ नये यासाठी रूम टेम्परेचरचं पाणी तुम्ही वापरायला हवं. आता जेवढा आपण मैदा घेतलेला आहे, आता पाण्याचं प्रमाण किती वापरलेलं आहे ते सांगते. जेवढा मैदा आहे त्याचं दुप्पट आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे. म्हणजे एक वाटी असेल तर त्या वाटीने आपल्याला दोन वाटी इथं आपल्याला बरोबर पाण्याचा वापर करायचा आहे. हे जर प्रमाण तुम्ही लक्षात ठेवलं तर आपला जो घेवर आहे ते एकदम परफेक्ट होणार, कुठेही बिघडणार नाहीये. व्यवस्थित असा आपला बॅटर हे तयार झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे जे बॅटर असतं ते एकदम पातळ असतं, याच फॉर्ममध्ये आपल्याला तयार करून घ्यायचं असतं. आता काय करायचं, हे चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं. तर तुम्हाला सांगते त्या पद्धतीने तुम्हाला हे फॉलो करायचं आहे. चाळून कशा पद्धतीने घ्यायचं, इथे मी पूर्ण थंड पाण्याचा वापर केला होता म्हणून जे काही वरती तुपाचे कण राहिलेले आहेत ते थंड पाण्यामुळेच आपल्याला हे वरती आलेले आहेत. जर तुम्ही नॉर्मल रूम टेम्परेचर जर पाणी वापरलं असतं तर हे प्रकार आपल्याला नसता आला, तरी सुद्धा आपल्याला हे जे मिश्रण आहे ते चाळून घेणं खूप गरजेचं होतं. आता डायरेक्ट काय करायचं, एक छोटीशी बॉटल घ्यायची. इथे एक माझी एका ग्लासच्या साईजची एक बॉटल आहे, त्याला मी या पद्धतीने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडंसं कात्रीने मी इथं टोक करून घेते. या पद्धतीने त्याचं जे मिश्रण आहे ते पडायला हवं. अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये सगळं साहित्य आपण टाकून घेतलेलं आहे. आता बनवत असताना आपण काय करायचं, घेवर बनवत असताना दोन पद्धतीने बनवलं जातं. आपल्याला कुठलाही साचा वापरायचा नाहीये, तर न साचा वापरता कशा पद्धतीने करायचंय, तर असं एक छोटंसं पातेलं घ्यायचं आहे.
त्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर जे काही तेल असतं ते टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला जे पातेलं आहे त्याचा अर्ध इतकं पा आपण तेल वापरायचं आहे. पूर्ण भरायचं नाहीये, कारण जे घेवर आपण टाकतो ते वरती येऊ शकतात. ते कशा पद्धतीने मी पुढे दाखवणार आहे. आता तेलाचं क्वांटिटी आपल्याला थोडीशी काढून ठेवायची आहे, ती कशासाठी मी पुढे दाखवेल. इथे मी दोन पद्धतीने तुम्हाला मी तयार करून दाखवणार आहे, चमच्यानं सुद्धा आणि त्या बॉटलनं सुद्धा. आता माझ्याकडनं या चमच्यानं तर एकही परफेक्ट घेवर झाला नाही, तर कशा पद्धतीने काय बिघडलं पुढे मी सांगेलच. आता पाहू शकता उंचवून आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. आता सुरुवातीचं आपण बॅटर जे टाकलेलं आहे, आता मी सुद्धा हे पहिल्यांदाच बनवलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे इथं थोडंसं चूक झालेली आहे, ते कशा पद्धतीने मी पुढे सांगेल. आता इथं मी एकदम स्पीडमध्ये टाकत आहे, पण ही प्रोसेस आपल्याला करायची नव्हती आणि मी तीच केली, म्हणून माझ्याकडनं काय चूक झाली ते तुम्हाला व्हिडिओमध्ये हे घेवर तयार झाल्यानंतर कळेलच. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला यातील माहिती लक्षात येईल आणि कुठे आपण चुकतोय हे सुद्धा आपल्याला लक्षात येईल. तर माझा हा घेवर बनवताना हा पहिल्यांदा माझ्या आयुष्यात मी बनवलेला पहिला घेवर होता, तर याचा मला अंदाजच आला नाही की आपल्याला तेल किती गरम ठेवायचं आहे आणि आपल्याला किती वेळ याच्यामध्ये बॅटर टाकत राहायचं. आता मला बरोबर अंदाज आला, आता दुसरा घेवर असा नाही होणार. चला आता कशा पद्धतीने बनवायचंय एकदम स्टेप बाय स्टेप आणि कशा पद्धतीने बनवलं ते सुद्धा आपण प्रॅक्टिकली बघूया. तर बॅटर टाकत असताना काय करायचं, एक बॉटलमधून आपण टाकून घेतले बॅटर, थोडंसं वरतीचा जो फेस आलेला आहे तो थोडा शांत होऊ द्यायचा, नंतर पुन्हा दोन सेकंदांना नंतर पुन्हा हा बॅटर परत परत टाकून घ्यायचा आहे. पण पूर्ण पहिला जो फेस आहे तो शांत झाल्याशिवाय टाकायचा नाही, तरच आपला जो घेवर आहे कसा मस्त असा जाळी धरणार आहे आणि खूप सुंदर होणार आहे. आता पहिल्यांदा जर बनवत असाल तर पहिला घेवर तुमचा जर ही स्टेप फॉलो केली तर खूप छान येणार आहे. आता कशामुळे हा घेवर खूप छान आलेला आहे, तर आपण हे बॅटर जे आहे ते उंचावून टाकतोय आणि व्यवस्थित असं एकाच डायरेक्शनने टाकलं जाते, एकाच ठिकाणी टाकलं जाते. मला चमच्यानं तर अजिबात जमलेला नाहीये, जर तुम्हाला जमला तर ट्राय करून बघा, त्याने जमलं त्याने करा, बॉटलने जमला तर बॉटलने करा. तर मला ही पद्धत खूप सोपी वाटली म्हणून तर मी याने केलेला आहे. आता तेल आपण जे काही उकळलेलं तेल होतं बाजूला काढून ठेवलेलं होतं तेच वरती टाकून घ्यायचं, जेणेकरून आपला घेवर खालून पूर्ण लाल होईल आणि वरती जे आपण बॅटर टाकतोय तो कच्चा राहण्याची शक्यता असतो. त्याच्यासाठी आता इथं आपण किती वेळ बॅटर टाकायचा आहे ते सुद्धा मी सांगते. तर इथं मी एका बॉटलमध्ये आपले दोन घेवर तयार झालेले आहेत. आता इथं बघू शकता थोडंसं खाली प्रेस केलेलं आहे आणि अलगद असा उचलून घेते. तर कुठेही आपल्याला बतईनं बाजूच्या कडा मोकळ्या करायची गरज पडलेली नाही आणि खूप सुंदर असा आपला हा घेवर बनवून तयार झालेला आहे. तर विश्वास नाही ना बसत हे आपण घरी बनवलेलं आहे. परत आपल्याला त्याच पद्धतीने तेल पूर्ण गरम करून घ्यायचं आणि बॉटलच्या सहाय्याने आपल्याला हे बॅटर यामध्ये टाकून द्यायचं. तर माझ्या एका बॉटलमध्ये दोन घेवरचं मिश्रण आपल्याला इथं पुरे झालेलं आहे. म्हणजे ही बॉटल आहे फक्त एका ग्लासच्या पाण्याची, एकच ग्लास यामध्ये पाणी किंवा मग बॅटर म्हणा.
ते बसू शकतं. तर माझं दोनशे ग्राममध्ये पाच ते सहा, जवळपास पाचच होतात व्यवस्थित जर बनले तर पाच घेवर इथं बनवून तयार झालेले आहेत. तर एका बॉटलमध्ये माझे दोन घेवर आरामात होतात, म्हणजे इतकं आपल्याला बॅटर यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे साचा असेल तर कढईमध्ये तुम्ही नक्कीच बनवू शकता, पण नसेलच साचा तर कुठे आणत बसायचं, त्याची कुठे झंझट करायची, तर या पद्धतीने केले तरीही चांगलं होतातच, कुठेही बिघडले नाहीत. अगदी मी पहिल्यांदा बनवलं तर माझे एवढे परफेक्ट आलेले आहेत आणि मी खूप स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. आता बरेच जण यामध्ये काय करतात, बेसन एक चमचा ॲड करतात किंवा मग लिंबूचा रस थोडासा टाकतात, बरेच जण दही सुद्धा वापरतात बरं, पण मी कुठेही काहीच वापरलेलं नाहीये. एकदम सोपं सिंपल यामध्ये वापर करून आपण घेवर कसा बनवायचा आहे ते बघितलेलं आहे. वरून थोडंसं तेल टाकायचे, मस्त असा आपला कलर छान आला आहे, ब्राऊन कलर आला की समजायचं आपला घेवर जे आहे ते तयार झालेला आहे. कुठेही कच्चा राहत नाही आणि जाळी एवढी सुरेख आलेली आहे, खूपच सुंदर. चवीला म्हणाल तर इतका सुंदर आणि टेस्टी हा आपला घेवर लागतो ना. अशा पद्धतीने बेलण्याच्या सहाय्याने किंवा मग बताईच्या सहाय्याने आपण काढून घ्यायचं आहे. यातलं तेल जे गळण्यासाठी आपण चाळणी घेतलेली आहे त्यावरती काढून तेल पूर्ण गळेपर्यंत निथळेपर्यंत आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आणखी राहिलेले जे मिश्रण आहे ते या पद्धतीने टाकून घ्यायचे. आता पाहू शकता मी परत चमच्याचा वापर करते तर माझ्याकडनं आणखी त्याच त्याच चुका होत आहेत. तर मला शक्यतो चमचाना एकही घेवर माझा जो आहे ते चांगला आलेला नाहीये. तर शक्यतो तुम्हाला जमलं तर बॉटलचा उपयोग करा, नाहीच तुम्हाला बॉटलनं जमलं तर चमच्यानं करू शकता. आणि टाकत असताना खूप काळजी घेणं गरजेचं असतं, कारण तेल अगदी आपलं गरम झालेलं आहे, उकळतं तेल आहे, अंगावर उडून शिंतोडे येण्याची शक्यता जास्त असते. तर पाहू शकता इथं गॅसवरती सुद्धा अवतीभोवती खूप प्रमाणामध्ये तेल सांडलेलं आहे. तर चमच्यानं बनवलेलं घेवर जे आहे ते पाहू शकता इथं मध्ये एवढा मोठा होल राहिलेला आहे. तर मला तर काही नाही जमलं चमच्याने, पळीच्या साहाय्याने इथं मी पाहू शकता बॉटलने दुसरा सुद्धा घेवर तयार करून घेतलेला आहे. आता हा माझा लास्ट घेवर असणार आहे. थोडंसं आपल्याला प्रेस करायचं आणि व्यवस्थित असं आपल्याला घेवर उचलून घ्यायचा आहे. साईजने पाहू शकता इथं माझे सुरुवातीचा पातळ झाला, नंतरचे दोन आहेत ते थोडेसे मी जाडीमध्येच ठेवलेले आहेत. आता मलाई रबडी बनवण्यासाठी इथं काय करायचंय, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी मी मलाई काढून ठेवलेली आहे, फ्रेश मलाई आहे यामध्ये टाकायची, कारण आपल्याला मलाई रबडी आहे थोडंसं घट्ट व्हायला हवं त्याच्यासाठी. बाजूलाच आपण चाचणी सुद्धा बनवायला ठेवणार आहोत. ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला आहे त्या वाटीनेच आपल्याला साखर तेवढीच घ्यायची आहे, म्हणजे दोनशे ग्राम जर मैदा असेल तर दोनशे ग्राम आपल्याला साखर वापरायची आहे. पाण्याचं प्रमाण म्हणाल तर वाटीभर जरी टाकलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, एक वाटी टाकू शकता, मी इथं अर्धी वाटी टाकलेली आहे. आता चाचणी आपली तयार करून कशा पद्धतीने घ्यायची, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. बालुशाहीला किंवा मग गुलाबजामुनला बनवतो त्या पद्धतीनेच ही चाचणी असते, कुठेही घट्ट नसते. म्हणाल शक्यतो तर गुलाबजामच्या आकारामध्येच ही चाचणी आपण बनवून घ्यायची असतो. कुठेही अशी एक तार येईल अशी करायची नाहीये. खूप मस्त आणि चवदार असं आपल्याला कमीत कमी साहित्यामध्ये आपण घेवर बनवून तयार करणार आहोत. टेक्स्चर तर खूप सुंदर आलेला आहे. आता मलाई रबडी बनवण्यासाठी आपल्याला इन्स्टंट बनवायची आहे. पंधरा ग्रामच्या क्वांटिटीचं मी इथं मिल्क पावडरचे दोन सासे वापरलेले आहेत. तर तीस ग्राम आपल्याला मिल्क पावडर घ्यायचा आहे आणि एक ते दीड चमचा आपल्याला कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा आहे. त्याने रंग पण छान येईल, फ्लेवर पण छान येईल आणि लवकर सुद्धा आपलं दूध घट्ट होण्यास मदत होईल. या पद्धतीने मिक्स करायचे आणि रबडी बनवण्यासाठी याचा आपण वापर करणार आहोत. तर व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे दुधामध्ये मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं साखर यामध्ये घालून आपल्याला ही रबडी तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीने आता दूध सुद्धा आपल्या बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. यामध्ये टाकून द्यायचे. व्यवस्थित असं उकळून झालं की आपली रबडी जी आहे तयार होणार आहे. त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची किंवा विलायचीचा फ्लेवर टाकायचा असेल विलायची सुद्धा आपण टाकू शकता किंवा मग घेवडा वॉटर असेल ते सुद्धा टाकू शकता, रोज वॉटर असेल ते सुद्धा टाकू शकता, नसेलच तर आपलं विलायची तर आहेच आहे. बघू शकता आपली इथं पाच घेवर बनवून तयार झालेले आहेत, सहा सुद्धा झाले असते कदाचित, पण माझ्याकडनं सुरुवातीचा कसा पराक्रम झालेला आहे ते तुम्ही पाहिलेलंच आहे. या पद्धतीने आपला हा पराक्रम झालेला आहे. या पद्धतीने आपले सहा घेवर दोनशे ग्राममध्ये तयार होतात. जर एकच साईजचे बनवायचे असतील थोडेसे जाडे तर पाच होऊ शकतात. अशा पद्धतीने विश्वास नाही बसणार असे घेवर आपण बॉटलच्या मदतीने तयार केलेले आहेत. चला तर आता सर्व करूया. नक्कीच तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडलेली असावी. आवडली तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये इतरांनाही शेअर करा. चला तर आता प्लेटिंगची तयारी आहे. सुरुवात सगळ्यात स्पेशल पार्ट म्हणजे प्लेटिंग. आता आपण प्लेटिंग तयार करायला घेऊया. राजस्थानमध्ये प्रसिद्ध हा घेवर श्रावण महिन्यामध्ये आवर्जून केला जातो. प्रत्येक घरी हा घेवर करण्यात येतोच येतो, कारण जे काही आपल्याकडे सण असतात, तीज, रक्षाबंधन आणि बऱ्याच या महिन्यामध्ये आपल्या सणवार असतात, यामध्ये घेवरचा हा जे असतो पदार्थ त्यांच्याकडे आवर्जून तयार केला जातो. चला तर आपणही एखाद्या वेळेस हा घेवर ट्राय करूया. कमी तर साहित्य आहेच आहे आणि तितकंच टेस्टी चवदार सुद्धा आहे. चला तर मग घरच्या घरच्या साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये, मोजक्या साहित्यामध्ये आज आपण घेवर बनवलेला आहे, तेवढाच टेस्टी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा त्याची माहिती होईल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.